नमस्कार मंडळी, आज आपण फक्त दोन वस्तूंपासून छान खुसखुशीत मुरमुऱ्यांचे लाडू बनवणार आहोत, ते सुद्धा साखर न वापरता. त्यासाठी इथे मी तीन वाटी मुरमुरे घेतले आहेत. बऱ्याच वेळा आपण बाजारातून ज्यावेळेस मुरमुरे आणतो त्यामध्ये अशी बारीक रेती असते, त्यामुळे सर्वात अगोदर आपण हे मुरमुरे असे चाळून घेणार आहोत, त्यामुळे बारीक रेती अशी खाली पडेल. मुलांना मधल्या वेळेत काही खायचं असेल त्यावेळेस तुम्ही हे लाडू अगदी पाच ते दहा मिनिटात तयार करू शकतात. अगदी झटपट होतात आणि खूप चविष्ट लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लाडू फक्त दोन साहित्यापासून तयार होतात. आता इथे मी मुरमुरे छान असे चाळून घेतलेले आहेत. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि हे जे आपण चाळून घेतलेले मुरमुरे आहेत ते कढईमध्ये घालायचे आहेत. एक ते दोन मिनिटांसाठीच फक्त आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे असे भाजून घेतल्यामुळे ते छान क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात आणि मुरमुऱ्याचा जो लाडू आहे तो सुद्धा अगदी छान तयार होतो. मुरमुरे आपण एक ते दोन मिनिटांसाठी बारीक गॅसवर छान असे भाजून घेतलेले आहेत. बोटावर घेतले की ते छान असा चुरा होतो आहे, म्हणजे मुरमुरे अगदी छान आपले कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे मुरमुरे काढून घेऊया. इथे मी गॅसवर पुन्हा कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. आपण इथे तीन वाटी मुरमुरे घेतले होते, त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. इथे आपल्याला लाडू तयार करण्यासाठी गुळाचा अजिबात पाक वगैरे काहीही करायची गरज नाही. फक्त गूळ आपल्याला जो आहे तो वितळून घ्यायचा आहे. गूळ पटकन वितळावा त्यासाठी इथे मी एक चमचाभर पाणी घातलेलं आहे, त्यामुळे गूळ पटकन वितळला जातो. आणि आपण इथे तूपसुद्धा वापरलं आहे, त्यामुळे लाडू असे आपले छान चमकदार बनतात. गूळ घालून तीन ते चार मिनिट झालेले आहेत. गूळ छान आपला वितळला गेला आहे, कारण आपण इथे गूळ असा बारीक करून घेतला होता, त्यामुळे तो पटकन वितळला जातो. आता आपण गुळाचा पाक चेक करून घेऊया. त्यासाठी इथे मी प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. गुळाचा जो पाक आहे तो इकडे तिकडे पसरत आहे, थोडासा चिकट आहे. अजून अर्धा ते एक मिनिट याला शिजवून घेऊया. एक मिनिट याला शिजवून घेतलेला आहे. आता पुन्हा याला चेक करूया. पाण्यामध्ये गूळ घातल्यानंतर छान असा गोळा होतो आहे, म्हणजे पाक अगदी आपला व्यवस्थित शिजला आहे. पाक आपला तयार झालेला आहे. आता याच्या पुढची जी क्रिया आहे ती आपल्याला अगदी पटपट करायची आहे. यामध्ये पटकन भाजून घेतलेले जे मुरमुरे आहे ते यामध्ये घालायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच याचे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सगळं छान असं एकत्र करून घेतलं आहे. आता मी इथे किचन वाट्यावर ठेवलेलं आहे. हाताला चटका बसू नये म्हणून इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. हाताला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
लाडू बनवताना तेल किंवा तूप हाताला लावू नका, नाहीतर चटके बसू शकतात. हाताला पाणीच लावायचं आहे, त्यामुळे अगदी सहज हा लाडू बनतो आणि चटकेसुद्धा बसत नाही. इथे आपला छान असा गोल मुरमुऱ्याचा लाडू तयार झाला आहे. अगदी हे लाडू झटपट तयार होतात. फक्त लाडू करताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाडू फक्त हा छान असा वळून घ्यायचा आहे. तुम्हाला लाडू किती मोठा किंवा छोटा हवा आहे त्यानुसार लाडू तयार करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व लाडू तयार करून घेऊया.
इथे
आपले सर्वात सोपे फक्त दोन साहित्यात तयार होणारे खुसखुशीत मुरमुऱ्याचे लाडू पाच ते दहा मिनिटात तयार होतात. मुलांना मधल्या वेळेत काही खायला द्यायचं असेल त्यावेळेसुद्धा तुम्ही हे देऊ शकता, कारण यामध्ये आपण गूळ टाकला आहे त्यामुळे ते पौष्टिक तर आहेतच.
थंड.
झाल्यानंतर स्वच्छ कोरड्या बरणीत भरून ठेवायचे. हे मुरमुऱ्याचे लाडू अगदी छान तयार झाले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.